आज आपण या व्हिडिओमध्ये वाक्यातला शब्दयोगी अव्यय कसा ओळखायचा, ज्यावेळेस तुम्हाला एक्झामला असे क्वेश्चन विचारले जातात की वाक्यातला शब्दयोगी अव्यय ओळखा, तर तो कसा ओळखायचा आहे, फाइंड आउट करायचा आहे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी तुम्हाला याच्यामध्ये दहा एक्झाम्पल्स म्हणजे उदाहरणं दिलेली आहेत, त्यामध्ये आपण समजून घेऊया की कशा प्रकारे तुम्ही ओळखू शकाल. पहिला आहे, आई माझ्यासाठी जेवण बनवते. सो साठी येणार आहे शब्दयोगी अव्यय. आता शब्दयोगी अव्यय का आला? कारण नाम आणि सर्वनामाला जोडून एक दुसरा शब्द येतो, त्याला काय म्हणतात, आणि तो आला की वाक्यातला त्याचा संबंध, त्याचा अर्थ सांगतो. सो त्याला म्हणतात शब्दयोगी अव्यय. आता माझ्यासाठी, माझा काय आहे तर हे येतं सर्वनाम म्हणजेच प्रोनाऊन येतं. सो प्रोनाऊनला पकडून आला आहे तो, म्हणजेच त्याला लागून आलेला आहे. सो साठी काय बनणार आहे? शब्दयोगी अव्यय. मी राहुल सोबत खेळतो. राहुल झाला नाऊन म्हणजे नाम झाला, नामाला जोडून कुठला शब्द आलेला आहे इथे तर सोबत, हे काय होणार आहे? शब्दयोगी अव्यय. पावसामुळे रस्ता ओला झाला होता. सो पाऊस बनणार आहे नाम म्हणजेच नाऊन आणि मुळे बनणार आहे शब्दयोगी अव्यय. अभ्यासाशिवाय काहीच नको. सो अभ्यास काय बनणार आहे? नाऊन बनणार आहे आणि शिवाय काय बनणार आहे तर शब्दयोगी अव्यय. टेबलावर पुस्तक आहे. सो टेबल काय आहे? एक नाव आहे आणि त्याला जोडून कुठला वर्ड आलाय दुसरा तर वर. त्यामुळे वर, खाली, शिवाय, किंतु, परंतु हे जे काही वर्ड येणार आहेत ते कशामध्ये जाणार आहे तर शब्दयोगी अव्ययामध्ये. तुम्ही माझ्या बरोबर चला. सो मी, माझ्या, त्याच्या, तुझ्या ही काय आहेत सगळी आपली सर्वनाम म्हणजेच प्रोनाऊन आहेत. सो त्याला लागून कुठला शब्द आलेला आहे तर बरोबर, त्यामुळे इथे काय होणार आहे शब्दयोगी अव्यय बरोबर. सूर्य ढगांच्या मागे लपला आहे. सो ढगांच्या मागे, सो ढग वेगळं राहणार आहे आणि मागे मागे काय होणार आहे तर शब्दयोगी अव्यय. त्यानंतर आहे मुले झाडाखाली खेळत आहेत. सो झाड होणार आहे नाऊन, एक नाव झालं आणि त्याला लागून कुठला शब्द आलाय दुसरा तर खाली, त्यामुळे हा खाली जो आहे हा शब्दयोगी अव्यय होणार आहे. त्यानंतर नाईन्थ नंबर आहे रेश्मा तिच्यापेक्षा खूप हुशार आहे. तिच्यापेक्षा हे कशामध्ये जाणार आहे? प्रोनाऊन मध्ये जाणार आहे. सो पेक्षा काय आलं? तिच्या येणार आहे सर्वनाम आणि पेक्षा हा त्याला लागून आलेला वर्ड आहे म्हणजे तो झाला शब्दयोगी अव्यय. हे पुस्तक माझ्यासाठी आहे. मी, माझं, तुझं हे सगळी सर्वनाम आहे. सो त्याला जोडून कुठला वर्ड आलेला आहे तर साठी, त्यामुळे हा होणार आहे शब्दयोगी अव्यय. अशा प्रकारे तुम्हाला एक्झाममध्ये जर शब्दयोगी अव्यय ओळखा असं सांगितलं, फाइंड आउट करायला सांगितलं तर अशा प्रकारे तुम्ही ओळखायचं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.